नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कापसाला काय भाव या ठिकाणी मिळणार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की नवीन हंगामात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाला काय भाव मिळणार. आता या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं म्हटलं तर व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहायला पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला वेळेवरती मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाचा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल तुमच्या मनात देखील आलाय की जेव्हा नवीन हंगाम हा ऑक्टोबर महिन्याच्या आसपास सुरू होईल किंवा नोव्हेंबर महिना, तर त्यावेळेस आमच्या कापसाला काय भाव मिळणार? कारण आत्ताच्या कंडिशनला कापसाला त्या ठिकाणी बोंड लागायला सुरू झाले आणि प्रत्येक बोंडामध्ये या ठिकाणी माझ्या कास्तकार बांधवाने जो काही घाम गाळलाय मित्रांनो, तो घाम त्या बोंडात दिसतोय आणि त्यामुळे आशेच्या नजरेनं सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाने हा प्रश्न विचारलाय की अखेर नवीन हंगामात आम्हाला कापसाचा भाव काय मिळणार. तर सध्याच्या कंडिशनला कापसाच्या बाजारभावाचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव हा आपल्याला सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. काही बाजार समित्यांमध्ये बाजारभाव सात हजाराच्या देखील खाली गेलाय बरं काय, परंतु बाजारभाव सातत्यानं सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सदुसष्ट सेंट्सच्या आसपास आहे. म्हणजे गेल्या चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती बाजारभाव हा आंतरराष्ट्रीय बाजारात दिसतोय. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव एवढा निच्चांकी स्तरावर राहण्यामागचं कारण काय, तर लक्षात घ्या की आर्थिक मंदी आणि या वर्षी कापसाचं उत्पादन काही प्रमाणात वाढण्याची शक्यता आणि मागच्या वर्षीचा शिल्लक साठा या सर्वांमुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो बाजारभावाचा ट्रेंड आहे तो निगेटिव्ह दिसत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला याचा परिणाम देशांतर्गत बाजारात दिसणार. या परिणामामुळे देशांतर्गत बाजारात सुद्धा कापसाला खूप उठाव भविष्यात मिळेल असं काही वाटत नाही.
पण एवढी मात्र गोष्ट खरी आहे की कापसाचा बाजारभाव याच्या खाली पण जास्त जाणार नाही आणि जास्त उठाव जरी नाही मिळाला तर सामान्यतः कापसाची बाजारभाव पातळी सात हजार ते सात हजार सातशेच्या दरम्यान नवीन हंगामात दिसेल. जर यदा कदाचित आपल्या भारत देशामध्ये यंदा काय झाले की कापसाचं जे क्षेत्र आहे ते बारा टक्क्यांनी घटले. जर कापसाच्या उत्पादनामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त घट झाली आणि जागतिक बाजारामध्ये आपल्याला कापसाच्या मागणीत वाढ दिसली तर मागणी पुरवठ्यातील या तफावतीमुळे जर मी काय म्हणतोय जर अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर डिसेंबरपर्यंत कापूस हा आठ हजारापर्यंत गेला तर आश्चर्य वाटायला नको. परंतु नवीन हंगामात सुरुवातीला कापसाला मिळणारा बाजारभाव सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर याबद्दल आपलं काय मत आहे? कापसाचा बाजारभाव तुमच्या मते नवीन हंगामात कोणत्या लेवलवर राहील हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.